दमा, बालदमा, जुनाट सर्दी, खोकला, धुळीची ॲलर्जी, औषधांचा पंप असून सुद्धा दमा कमी न येणे, वारंवार शिंका येणे, नाकाचे हाड वाढणे यावरची खात्रीशीर औषधे उपलब्ध. तर मग आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेदला. एक्क्याण्णव पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर चौतीस चोपन्न. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या माध्यमातून स्वच्छताबाबतच्या योजना राबवल्या. स्वच्छ भारत या योजनेतून विटा शहराचे नाव संपूर्ण देशात पोहोचले, हे फक्त विटेकरांमुळेच झालं असं मत सांगून विट्यातील भर सभेतून युवा नेते वैभव पाटील यांची तोफ धडाडली.
जी विटा नगरी, जी सुवर्ण नगरी म्हणून या देशामध्ये प्रसिद्ध आहे, ज्या गलाई व्यवसायामुळं, ज्या आमच्या गलाई बांधवामुळं आज देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये आपलं अस्तित्व आज इथं अधोरेखित होतं. त्याच्या बरोबरीनं दोन हजार चौदा साली ज्यावेळी नरेंद्र मोदी साहेबांनी हे स्वच्छ भारत योजना आणली आणि त्या स्वच्छ भारत योजनेच्या निमित्तानं आपले विटा शहर आणि आपला परिसर ज्यावेळी स्वच्छता अभियानामध्ये आघाडीवर होता, बघत बघत दोन चार पाच वर्ष माझ्या विटेकर माता भगिनींनी, माझ्या सर्व युवक मित्र मित्रांनी, सर्व ज्येष्ठ नागरिकांनी या स्वच्छता अभियानामध्ये भाग घेतला आणि गेल्या चार पाच वर्षामध्ये आपण सगळे बघताय आज देशामधलं सगळ्या स्वच्छ शहर म्हणून सुद्धा आज विट्याची नाव मोठं होतंय, हे सुद्धा ह्या अभियानामुळे शक्य झालं. राजकारणामध्ये काम करत असताना आपल्याला अशी कुठली तर योजना असावी, असं कुठलं तर धोरण असावं, असं कुठलं तर काम आपण घेऊन पुढे जावं की त्या कामातून आपलं कर्तृत्व, आपल्या भागाचं कर्तृत्व, आपल्या लोकांचं कर्तृत्व मोठं व्हावं. तशी ही स्वच्छ भारत योजना आली आणि बघत बघत आज देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये विटा शहराचं नाव पोहोचतं.
यावेळेस संजय पाटील यांच्यासोबत राहून त्यांना यावेळेस आपण ताकदीने निवडून द्यायचे आहे. संजय पाटील काका यांनी खूप मोठ्या प्रमाणावर काम केले आहे. लोकांना उपस्थित होणारा खासदार म्हणून संजय पाटील काका यांची ओळखच निर्माण झाली आहे. मला पूर्ण विश्वास आहे, जर आपण सर्वजण काकांच्या सोबत राहिलो तर नक्कीच काका जोरदार लीडने निवडून येतील, असे जोरदार भाषण युवा नेते वैभव पाटील यांनी नामदार अमित शहा यांच्या सभेत मत व्यक्त केले.
खरं तर मला आदरणीय काकांच्यावर काम करायची फार मोठी इच्छा होती. अनेक वेळा तसा प्रयत्न आम्ही केला, काही वेळी आतून झाला, काही वेळी वरून झाला, बरंच काय काय घडलं. मधल्या सगळ्या राजकारणाच्या सगळ्या ह्या प्रवाहामध्ये, चढ उतारामध्ये आम्हाला जिथं शक्य होतं तिथं नक्की आम्ही मदत करायचा प्रयत्न केला. राजकारणामध्ये काम करत असताना कधी तो काम करेल का, तो बरोबर राहील का, त्याच्याकडून आपल्याला काय मिळेल का, हे प्रत्येक वेळी बघायचं नसतं. काही वेळी निस्सीम भावनेनं आपण काम करायचं असतं. आणि मी माझ्या कार्यकर्त्यांना इथं विनंती करतो, मी सकाळपासून बघतोय उत्स्फूर्त पदयात्रा आदरणीय काकांची आपण विटा शहराने परिसरामध्ये काढली.
आज हजारो मोटरसायकलची मोटरसायकल रॅली तुम्ही काढली, जिथं जाईल तिथं तुम्ही इथं आल्यानंतर सुद्धा घोषणा तुम्ही देताय. हे सगळं आपण करतोय ते आपल्यासाठी नाही तर आदरणीय काकांसाठी करतोय, ह्याची जाणीव आपल्या सगळ्यांना झाली पाहिजे. शेवटी नेता एक चांगला व्यक्तिमत्व जोपर्यंत आपल्या जिल्ह्याचं राजकारणामध्ये खासदार म्हणून काम करत नाही, ते त्या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीने आपल्या जिल्ह्याचे प्रश्न मांडत नाहीत आणि तो सक्षम नेतृत्वाने पुढे येत नाही, तोपर्यंत आपण केलेल्या कामाचं चीज होत नाही. त्यामुळे आत्ता जे उमेदवार आहेत, जे आपल्या समोर उमेदवार म्हणून उभे आहेत, या सगळ्यांचं कार्य करतो तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. तर ह्या फरकात जो आहे तो फरक आहे की काकांनी गेल्या दहा वर्षामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने काम केलं. मी प्रत्येक सभेत ठासून सांगतो, पूर्वी आम्ही पंढरपूर लोकसभा मतदारसंघात साहेब काम करत होतो. आठवले साहेबांनी सुद्धा या मतदारसंघाचं नेतृत्व केलंय पंढरपूर लोकसभा मतदारसंघाचं. आठवले साहेब यायच्या अगोदर काँग्रेसचे जवळजवळ सात ते आठ वेळा इथं खासदार संदीपानजी थोरात साहेब होते, परंतु त्यावेळी खासदार दाखवा आणि हजार रुपये मिळवा अशी परिस्थिती होती. आता त्याचा विरोधाभास झालाय. इतक्या वेळा खासदार भेटतायत, इतक्या वेळा खासदार भेटतायत की आता सगळ्यांना वाटायला लागले खासदारांना काय म्हणजे इतके स्वस्त मस्त आणि जबरदस्त खासदार म्हणून आपल्या संजय काका लाभलेला. काही वेळी मी काकांना म्हणतो, काका एवढं पण स्वस्त राजकारणात व्हायचं नसतं, कारण होतं कसं, तुम्ही जेवढं जाल तेवढं लोकांच्या अपेक्षा वाढतात. प्रचंड साध्या सुध्या बारशेच्या कार्यक्रमाला खासदारांनी यावं, मयत असेल तर आलंच पाहिजे, मी म्हणेन आणि कुठल्या सुखदुःखाच्या प्रसंगात आलं पाहिजे, पण इतकं पण स्वस्त होऊ नये. पण एवढे स्वस्त खासदार आज आपल्याला लाभलेत. एक सगळ्यात चांगली ह्या निवडणुकीमध्ये जर गोष्ट कुठली घडली असेल तर या निमित्तानं आज महायुतीमध्ये मग भाजपच्या बरोबर शिंदे साहेबांची शिवसेना असेल, आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काम करते, आरपीआय असेल, असे जवळ जवळजवळ बारा तेरा घटक पक्ष आज अत्यंत जबाबदारीने या सगळ्यामध्ये काम करतात. हे सगळे नेते मंडळी आज इथं उपस्थित आहेत. मी या निमित्तानं फक्त एवढं नमूद करतो, आपण सगळेजण जबाबदार नेते मंडळी या सांगली जिल्ह्यातले राजकारणामध्ये प्रमुख असणारे, जर आपण आदरणीय संजय काकांच्या पाठीशी जर असलो तर मागच्या वेळी जेवढं मताधिक्य मिळालं त्याच्यापेक्षा जास्त मताधिक्य आपल्याला काकांना मिळालंच पाहिजे, ही नक्की आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. हे दोन चार दिवस पुढचे प्रमुख आहेत, महत्वाचे आहेत. अत्यंत प्रामाणिकपणे आदरणीय संजय काकांना खासदार करण्याच्या निमित्तानं सगळेजण अग्रेसर राहू एवढं या निमित्तानं नमूद करतो.
Ramesh Jadhav, seven star news, Vita.